हॅलो, तर स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर पुण्याहून आम्ही आलो आणि ज्या दिवशी आलो त्या दिवशी पूर्ण दिवस, किमान अर्धा दिवस तरी मस्त झोपून काढला, कारण की प्रवासात खूप दमायला झालेलं. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो मालगुंडला, कारण की आम्हाला आंबे काढायचे होते लोणच्यासाठी आणि रातांबे वगैरे सुद्धा बघायचे होते. खूप उशीर झालेला आहे ॲक्च्युली हे सगळं करण्यासाठी, पण ठीक आहे, वेळ नव्हताच आधी यायचा आधी. तर मग आम्ही ते दुपारी पोचलो, जेवण वगैरे झालं आणि थोडं ऊन कमी झाल्याच्या नंतर मग आम्ही निघालो होतो बागेत. अन्वी आणि सुद्धा होते, तर त्यांना अथांगलासुद्धा वगैरे बागेत घेऊन गेलो होतो. तर इथे आमचं रातांबे जमवणं आणि आंबे काढणं वगैरे चालू होतं. बाबावरती झाडावर चढून झेल्याने आंबे काढत होते, कारण लोणच्यासाठी जे आंबे लागतात ते पडलेले चालत नाहीत, तर त्याच्यासाठी ते उतरायलाच लागतात. आणि आमचा पिल्लू अथांग तर हे सगळे आंबे पिशवीत भरायचं काम करत होता. अथांगला असली कामं करायला खूप आवडतात, कारण त्याला असं जंगलातलीच कामं करायला आवडतात. तर इथे अन्वी आपली साडी नेसणं चालू होतं तिचं. तर ह्या इथल्या एरियामध्ये थोडेसे आंबे आणि रातांबे भेटले. रातांब्याचं ॲक्च्युली एकच झाड होतं इथे. आणि मग आम्ही चालत तसंच पुढे पुढे निघालो. सगळेजण ॲक्च्युली बॅगेत आले होतं, त्याच्यामुळे फिरायलासुद्धा मजा वाटत होती. तर इथे होतं चिकूचं झाड, तर इथे एक दोन चार चिकू इथले काढले आम्ही, जे मोठे मोठे दिसत होते ते. बाकीचे असे खूप लहान होते, अगदी कोवळे, आत्ताच फुलातून आलेले. याला आता ह्या फुलातून आलेल्या चिकूला पिकायला किती वेळ जाईल काय माहिती, म्हणजे हे सगळे पावसात बहुतेक गळून पडणार, कारण ह्याला खूप उशिरा अशी चिकू फुटलेले आहेत, लागलेले आहेत म्हणायला हरकत नाही. तर त्यानंतर मग आम्ही एका ठिकाणी बसलो, कारण मुलं खूप मस्ती करत होती. त्यामुळे बाबांनी मग आम्हाला एका ठिकाणी बसायला सांगितलं आणि मग ते थोडे थोडे पुढे जाऊन असे आंबे वगैरे काय मिळतात का बघत होते. तर इथे आमची मस्ती अशी चालू होती, कारण आमच्या अथांगला अन्वीबरोबर फक्त पकडापकडी खेळायचं होतं आणि इथे ते खेळत होते, त्यामुळे पडण्याची शक्यता जास्त होती. त्यामुळे त्यांच्याकडे कंटिन्यू लक्ष द्यायला लागत होतं, त्यामुळे तीसुद्धा तकलीफ होत होती आणि नाहीतर ते मग तिथे रडतसुद्धा होते. तर जेवढे आम्हाला आंबे हवे होते तेवढे मिळाले आणि नंतर मग आम्ही पुन्हा घरी यायला निघालो. अथांग बाबाच्या खांद्यावर बसलेला होता आणि अन्वी पुढे होती, कारण येताना अथांगच्या बाबांनी अन्वीला घेतलेलं म्हणून अथांग जरासा रुसला होता. तर तुम्ही बघू शकता इथे एवढे एक टब भरून रातांबे मिळाले होते आणि जेवढे आम्हाला हवे होते तेवढे आंबेसुद्धा काढलेले. त्यानंतर मग थोडासा उजेड होता, मग म्हटलं घरात बसून काय करावं, तर मग आम्हाला दिसल्या काजूच्या बिया, ज्या की गेल्या वर्षीच्या होत्या. आता गेल्या वर्षीच्या बिया काही किलोमध्ये वगैरे कोण घेत नाही आणि इतक्याशा बिया काय द्यायचा, तर मग त्यासाठी म्हटलेलं आम्ही आज जरा वेळ आहे तर भाजून काढूयात. तर इथे बाहेरची जी चूल होती ती आम्ही पेटवली आणि मग त्यामध्ये त्या बिया भाजण्याचं काम आमचं चालू होतं.
जवळजवळ 1-2 किलो तरी बिया होत्या असतील, थोड्या थोड्या करून अशा भाजत होतो. खूप लांबून आणि अगदी हे सांभाळून ते काम करायला लागत होतं, कारण की त्याचा चीक आहे ना तो उडून आपल्या अंगावर पण येऊ शकतो. अथांगचे मधील मधील उडबुड चालू होती, कारण हे सगळं त्याला करायचं होतं, कारण ह्याला किती कष्ट असतात यांचे लहान मुलांना काय आता कल्पना नसते. तर इथे आमच्या सगळ्या बिया वगैरे भाजून झाल्या आणि त्यानंतर मग त्या आम्ही रात्रीच फोडून वगैरे घेतल्या. त्यातले गर इतके पण चांगले नव्हते, कारण की ते जुन्या झालेल्या बिया होत्या, त्याच्यामुळे बरेचसे गर त्यातले खराब होते. आणि काय काय ज्या बिया असतात त्या व्यवस्थित चुलीवर फिरवायला न आलेल्यामुळे अर्ध्या बाजूने कच्च्यासुद्धा होत्या, तर त्यासुद्धा मी फोडून काढल्या. पण त्या तेव्हा काही एवढी आयडिया नव्हती, पण आत्ता हातांची इतकी बेकार अवस्था झाली आहे ना की काय सांगू. हाताला खाज वगैरे सुटते का तर तो चीक त्याचा आपल्या हाताला लागलेला असतो, तर त्यामुळे खायला मज्जा वाटते, पण करायला हे इतके कष्ट घ्यायला लागतात. तर चला इथे आमच्या बियासुद्धा भाजून झालेल्या होत्या. तर चला आजचा हा सुद्धा व्हिडिओ एवढाच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. बाय.